नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज कांदेपोहे करते नाश्त्यासाठी. त्यासाठी मी इथे 5 जणांसाठी करते. तर ह्या वाटीने ना मी ही वाटी आहे, ह्या वाटीने मी 4 वाटी पोहे घेतले, 2 मोठे कांदे घेतले, 9-10 हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या तिखटाच्या आहेत, लिंबू घेतला आहे, कोथिंबीर बारीक करून, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा साखर, हळद आणि राई घेतली आहे. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, पोहे आहेत ना मी चाळून घेतले ते बघा. पोह्यांचा हा जो भाग येतो ना, हा जर आपण चाळून नाही घेतला आणि हा भाग राहिला ना तर ह्याच्यामुळे पोहे चिकट बनतात. त्यामुळे मी हा आधी काढून घेतला आहे. आणि आता मी चाळणीमध्ये डायरेक्ट चाळणीमध्ये पोहे धुवून घेणार आहे. हे बघा, चाळणीमध्ये मी धुवून घेतले. हलक्या हातानेच असे धुवून घ्यायचे आणि असे सुट्टे सुट्टे करून ठेवायचे, म्हणजे कसं चिवट बनत नाहीत ते आणि चिकट पण होत नाहीत. नाही तर काय काय पोहे बघा चिकट होतात आणि ते एकदम एका तासाच्या आत चिवट बनतात, मऊसूत नाही राहत. तेल तापलं आहे, थोडं कमी करते आणि 2 चमचे तेल टाकायचं, कारण कांदा तर भाजला गेला पाहिजे की नाही तेलात. आता मी हे शेंगदाणे आहेत ना, हे टाकते भाजायला. शेंगदाणे वेगळे असे भाजून नाही घ्यायचे, ह्याच्यातच टाकायचे आणि भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजायला लागले, आता जरा बाजूला करते ना. कढीपत्ता टाकते. राई टाकली, कांदा आणि हिरवी मिरची. शेंगदाणे जास्त उडायला लागले. आता कांद्याबरोबर परत शेंगदाणे भाजले जाते, म्हणून मगाशी मी पहिले थोडेच भाजून घेतले. आणि पोहे घेताना ना जुने पोहे मागा, नवीन पोहे मागू नका. आता गॅस फास्ट केला आहे मी. मी खरं तर बटाटे पोहे दाखवणार होती, पण मला आता सध्या 1 महिना बटाटा खायचा नाही, म्हणून मग कांदे पोहे. मीठ टाकून घेते मी. आणि आता एकदाच मीठ टाकणार पोह्यांच्या अंदाजाने आणि कांद्याच्या. त्यात हळद टाकूया.
हळद पण जास्त नाही टाकायची, नाहीतर राखट होतात पोहे मग. आता थोडीशी कोथिंबीर ना मी थोडीशी, जास्त नाही, ह्याच्यात टाकणार, कारण फोडणीच्या कोथिंबीरीचा पण ना वास छान येतो. जी तेलात परतली जाते ना तिचा वास खूप भारी येतो. आता पोहे टाकून घेऊया. हे बघा पोहे कसे एकदम सुट्टे सुट्टे झाले. हे बघा, अजिबात चिकट नाही होत. जुने पोहे घ्यायचे. गॅस थोडा कमी करते. 5 माणसांसाठी असेल ना तर ती छोटी 4 वाटी पोहे घ्यायची. बघा किती मस्त एकदम सुटसुटीत आहेत. कारण ते जे आपण चाळून घेतो ना ते काढूनच टाकायचे, त्याच्यामुळे पोहे चिकट होतात ते राहिलं तर. गॅस कमी केला आहे मी जरा. आणि काय करायचं, थोडीशी वाफ द्यायची पोह्यांना, एकदम गॅस कमी. आणि एक छोटूसा चमचा आहे ना, एक छोटा चमचा हातात घेतला आहे पाणी आणि अशी शिंपडायचं त्याच्यावर, चिकट वगैरे काही होत नाही. आणि अशी वाफ द्यायची. खूप वेळ पोहे मस्त मऊ राहतात. आणि त्याच्यावर झाकण ठेवते मी थोडा वेळ. हे बघा कसे एकदम फळफळीत झालेत. आणि गॅस कमी ठेवायचा. तेल पण जेवढं दाखवलं ना तेवढं घालायचं. आणि आता वरून कोथिंबीर टाकूया. त्याच्या आधी जरा अर्धा चमचा ही साखर टाकूया, कोथिंबीर आणि थोडासा लिंबू पिळून घेऊया. सगळी एकत्र खात असतील ना तेव्हा एकदाच लिंबू पिळून घ्यायचा. आणि जर नंतर मागे पुढे खाणार असतील तर बशीत द्यायचा. पण बशीतला लिंबू काय होतं, नीट पिळता पण येत नाही त्या बशीत. बघा आपण छोटे 1.5 चमचा छोटा ना असा पाण्याची वाफ मारली ना, छोटा 1.5 चमचा, त्यामुळे पोहे बघा अजून मोकळे झाले. आणि आता हे नरम नरम राहणार, अजिबात कडक नाही होणार.
आणि जास्त पण आता नाही हलवायचे, झाल्यात आता. मी गॅस बंद करते. हे बघा मंडळी, केवढे सुटसुटीत झाले आहेत. हे बघा, इथून दिसत असतील ना तुम्हाला. आता आपण ह्याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेऊया. म्हणून त्याला वाफ द्यायची. ही गोष्ट कोणाला माहितीच नसेल, माहिती असेल त्यांना माहिती असेल, पण काही जणांना नवीनना माहिती नसेल की वाफ द्यायला लागते. पाणी न मारता वाफ नाही द्यायची. 1-1.5 चमचा पाणी टाकायचं, त्याच्यात फेरायचं असं आणि मग वाफ द्यायची. डायरेक्ट पाणी ओतून असं नाही द्यायचं. आता सर्व करताना लिंबू आणि थोडा ह्याच्यात नाही टाकत, असं थोडा बाजूला कांदा देणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.